नानेगावला सोमवारी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात बंदिस्त, साडेतीन वर्षांची मादी वन विभागाने घेतली ताब्यात. देवळाली कॅम्प नजीकच्या दारणा तीरावरील नानेगाव येथे उसाच्या मळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात सोमवारी पहाटे साडेतीन वर्षाची बिबट मादी पिंजऱ्यात बंदिस्त झाली. त्यामुळे परिसरातील शेतकरी आणि आणि रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला आहे. दारणा काठच्या नानेगाव शिवारात गेल्या पंधरा दिवसांपासून शेतकऱ्यांना शेतीची कामे करीत असताना बिबट्याचे दर्शन होत होते. त्यामुळे रात्री पहाटे शेतात पाणी भरण्यासाठी किंवा दिवसभर शेती कामे करण्यासाठी मजूर येत नव्हते, तर शेतकरी जीव मुठीत धरून काम करीत होते. शेतकऱ्यांनी वनविभागाकडे या भागात पिंजरा लावण्याबाबत मागणी केली होती. त्यानुसार मनोहर बबन शिंदे यांच्या गट नंबर चारशे चौतीस मधील ऊसाच्या क्षेत्रात तीन चार दिवसांपूर्वी पिंजरा लावण्यात आला होता. मात्र बिबट्या पिंजऱ्याकडे फडकला नाही. अखेर सोमवारी पहाटे बिबट्या पिंजऱ्यात अडकला. याची चाहूल गावकऱ्यांना लागताच त्यांनी बिबट्याला पाहण्यासाठी गर्दी केली होती. बिबट्या पिंजऱ्यात अडकल्याची खबर गावकऱ्यांनी वनविभागाला दिली. वनाधिकारी विजयसिंह पाटील, अशोक खानजोडे यांनी बिबट्या सुरक्षितरित्या नाशिकच्या गंगापूर येथील रोपवाटिका येथे हलवले. तेथे त्याची तपासणी करून त्यास पुन्हा नैसर्गिक अधिवासात मुक्त केले जाणार असल्याची माहिती वनविभागाच्या सूत्रांनी दिली. The Hind न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.